आप देख रहे हैं times 24 news.
कारची दुचाकीला जबर धडक, दुचाकीस्वार मोठा भाऊ ठार तर लहान भाऊ गंभीर. रेणाकापूर येथील घटना. समुद्रपूर तालुक्यातील जाम रस्त्यावरील रेणकापूर येथील जिल्हा परिषद शाळेजवळ कार समोर गड्डा आल्याने कार व दुचाकी धडक झाली. या अपघातात दुचाकीस्वार मोठा भाऊ ठार झाला तर लहान भाऊ गंभीर जखमी झाला. प्राप्त माहितीनुसार सोमवारी 4:30 वाजताच्या सुमारास मृतक सोहम कंठीराम कोसारे वय 17 वर्ष व जखमी नयन कंठीराम कोसारे वय 15 वर्ष राहणार समुद्रपूर हे दोघे भाऊ डोंगरगड येथील मॉ बमलेश्वरीचे दर्शन घेऊन आपल्या दुचाकी क्रमांक MH 32 X 9532 ने जामकडून समुद्रपूरला येत असताना समुद्रपूरकडून जामकडे जात असलेल्या कार क्रमांक MH 04 FZ 4821च्या चालकाने रेणकापूर येथील जिल्हा परिषद शाळेजवळ कार समोर आलेला गड्डा चुकविण्याच्या नादात दुचाकी जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार मोठा भाऊ सोहम कंठीराम कोसारे वय 17 वर्ष याचा जागीच मृत्यू झाला तर लहान भाऊ नयन कंठीराम कोसारे वय 15 वर्ष गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी सेवाग्राम रुग्णालय हलविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच समुद्रपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार रवींद्र रेवतकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळ गाठून दोन्ही दुर्घटनाग्रस्त वाहनांना रस्त्याच्या कडेला करून वाहतूक सुरळीत केली. या अपघात गड्ड्यामुळे अपघात झाला असून दोन्ही वाहन चालकांचा कुठला दोष नसतानाही युवकाचा जीव गेला. याला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार असल्याच्या भावना प्रत्यक्षदर्शींनी व्यक्त केल्या आहेत. यासंबंधी समुद्रपूर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहे.